नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? बरे आहात का? आशा करते तुम्ही चांगले असाल. मी पण चांगली आहे. तब्येत बिघडलेली होती माझी. काल रात्री पण माझी BP वाढलेली होती, 190च्या आसपास होती मित्रांनो. मग मी गेले, जिभेखाली माझ्या गोळी ठीक दिली. आता गोळी थोडी माझी जी रेग्युलर गोळी घेतो त्यात चेंज करायची आहे मित्रांनो. तर असे आज मी सकाळी उठले. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि तर मी सकाळी उठले, तयारी वगैरे केली, प्रतिमा पूजन केले. प्रतिमा पूजन वगैरे करून मी आता सध्या घरी आले. थोडी तब्येत थोडीशी नॉर्मल वाटते. तर माझ्या सर्व जे सबस्क्रायबर आहेत, फॉलोअर्स आहे, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा. आता मला संध्याकाळी आमच्या गावामध्ये मिरवणूक आहे आणि त्या मिरवणुकीला DJ वगैरे असतात आणि माझे पोलीस स्टेशनचे सहकारी पोलीस ते पण येतील आणि मीही त्यांच्यासोबत असणार आहे. जसजशी मिरवणूक पूर्ण गावामध्ये फिरत असते तसतसं आम्हाला त्या मिरवणुकीच्या सोबत जावं लागतं. कुठं अनिष्ट प्रकार काही गोष्टी होऊ नये, काही अनुचित प्रकार घडू नये, काही ते त्याची आम्हाला खबरदारी घ्यावी लागते. मित्रांनो, शिवाजी महाराजांची जयंती आहे. आपले महाराज महाराष्ट्राचे कुलदैवत. आता तर महाराजांचे स्तुती कमी, जितकं बोलावं तितकं कमीच आहे. पण मित्रांनो, आज मी तसे काही 2-3 व्हिडिओ केलेही असते याच्या अगोदर पण, पण माझी तब्येत काही व्यवस्थित नसल्यामुळे तरी मी ठीक आहे. काळजी घ्या तुम्ही स्वतःची पण. हे पहा, थोडंसं चेहरा माझा सुजलेलाच आहे, डोळे वगैरे. आता मी थोडेसे हो शांततेत साजरी करवा. सर्वांना विनंती आहे माझी, जिथे जिथे तुम्ही गावामध्ये मिरवणूक साजरी करता, जयंती शिवजयंती साजरी करता, मित्रांनो खूप शांततेने साजरी करा आणि आनंदोत्सव साजरी करताना कोणत्याही गोष्टीला गालबोट लागणार नाही आणि कोणी आपले सर्व हे रयतेचे रयतेच्या राजांची आपण जयंती करतो, तर आपल्या जनतेला काही अनिष्ट म्हणजे काही नुकसान होणार नाही असं राजांना कधी वाटलेलं नव्हतं. त्यानुसारच आपण आपलं मोल आपलं योगदान द्यावं. सर्व मित्रांनी, शिवमित्रांनी, शिवभक्त, शिवप्रेमींनी, सर्वांनी सहकार्य करावे आणि आपल्या राजांची जयंती अतिशय आनंदाने, उत्साहाने साजरी करावी, असे माझी सर्वांना, महाराष्ट्रातील सर्वांना आणि माझ्या फॉलोअर्सला आणि जे नाही आहेत त्या जे पाहतात त्यांना देखील माझी कळकळीची विनंती आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र.